Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना चंदनझिरा पोलिसांकडनं देशी विदेशी कंपनीची दारू करण्यात आली नष्ट. जालना चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पन्नास गुन्ह्यातील पकडण्यात आलेली एक हजार रुपयांच्या आतील आणि एक हजार रुपयाच्या वरच्या अशा देशी आणि विदेशी कंपनीच्या अनेक दारूच्या बाटल्या ह्या पडून होत्या. जालना दारूबंदी विभागाच्या परवानगीने आज जालना चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण पन्नास गुन्ह्यातील साडेपाच लाख रुपये किमतीच्या देशी विदेशी दारू नष्ट करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, कॉन्स्टेबल मनसूब वेताळ उपस्थित होते. Maharashtra today Marathi bureau report, Vilas Gaikwad, Jalna.
बरोबर आहे. अं, बऱ्याच अ, वर्षापासून जो मुद्देमाल पेंडिंग होता, पोलिसांनी रेड करून जी दारू जप्त करण्यात आली होती अ, ती हजार रुपयाच्या आतील अ, माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या परवानगीने आणि हजार रुपयाच्या वरची अ, दारूबंदी अधीक्षक यांच्या अ, परवानगीने अ, एकूण पन्नास गुन्ह्यांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष अ, किंमत साडेपाच लाख रुपये अशी देशी आणि विदेशी अ, एवढ्या दारूचा आज पंचांसमक्ष नाश करण्यात आलेला आहे.
जिरा पोलीस स्टेशनमध्ये काही अ, दारू एक मिनिट जाऊ रेडी का Sir?
Yes.
Chandanjira अ, पोलीस स्टेशन अंतर्गत काही देशी विदेशी दारूच्या बाटल्या किंवा दारू नष्ट करण्यात आले काय?
बरोबर आहे. अं, बऱ्याच अ, वर्षापासून जो मुद्देमाल पेंडिंग होता, पोलिसांनी रेड करून जी दारू जप्त करण्यात आली होती अ, ती हजार रुपयाच्या आतील अ, माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या परवानगीने आणि हजार रुपयाच्या वरची अ, दारूबंदी अधीक्षक यांच्या अ, परवानगीने अ, एकूण पन्नास गुन्ह्यांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष अ, किंमत साडेपाच लाख रुपये अशी देशी आणि विदेशी अ, एवढ्या दारूचा आज पंचांसमक्ष नाश करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.